नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला आपले रोजचे रोज व्हिडिओ आपले बघायला मिळतील. तर बघा मित्रांनो, आपण लावलेलं फ्लावर. तर मित्रांनो, फ्लावर आपलं चालू आहे आता फवारायला. तर मित्रांनो, भरपूर वारं सुटलं, त्यासाठी आपण दिवस मावळता फवाराचं नियोजन लावलं होतं. पण मित्रांनो, काय झालं की दिवस मावळता पण वारं काही कमी व्हायचं नाव घेणं. मग आपलं काय बाळासाहेबाला म्हणलं चल बाता, मग म्हणजे माझंच नाव बाळासाहेब. तर घेतला फवारा पाठीवर, निघालो. आता बघा वाऱ्यानं आपली केससुद्धा उरपाटी फिरायला लागली हो. बघू शकता दिवस पण मावळा गेला तरी पण वारं काही कमी व्हायना झाले. आणि बघू शकता एकदम खाली जमिनीला चिटकून आपण फ्ल फवारा धरला तरी पण वाऱ्यानं पळायला लागले. परंतु आपण एक्झॅक्टली नियम धरून झाडाचा तुषार करायला चालू केले. तर मित्रांनो, आता पहिली फवारणी आपली फ्लावरची, नंतर मिरची दोन कॅरेट म्हणजे दोनशे रोप आणि फ्लावरचं पाच हजार रोप आणि नंतर काकडी. तर चला मित्रांनो, बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. मित्रांनो, अवघ्या दोन तीन मिनिटाचाच व्हिडिओ काढणार आहे, परंतु मित्रांनो म्हणलं चला आपलं दाखवा काय चालू काय नाही, त्यासाठी आज व्हिडिओ बनवायला चालू केला आहे. तर मित्रांनो बघू शकता आता हे आपला फोटो आहे मित्रांनो, परंतु म्हणलं फोटो पण दाखवा. आणि हे आपलं जुगाड बघू शकता त्या दिसतं जे आपण राखणीसाठी केलेले फॅन लावून. तर ह्याचा आवाज मी म्यूट केला सध्याला, तर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये त्याचा आवाज पण मिळेल बघायला. तर बघू शकता ह्या पद्धतीने डबा हे बांधून आपण हे केलेले मित्रांनो. आणि बघू शकता आपल्या पाठीवरती फवारा घेऊन चार्जिंगचा फवारा आहे मित्रांनो. आणि हे आपलं चालू बघा फवारा आहे. तर मित्रांनो आता हे बघू शकता मेथी कशी उगवली. मेथी ह्या पाटामध्ये आपण ओढलेली. वारा इतकं जर सुटलं मित्रांनो तर वाऱ्याचा तर काय शंभरची स्पीड असेल इतकं वारं सुटलं आहे. तर बघू शकता त्या कडेने आपली काकडी लावलेली आणि काकडीमध्ये आपण आपला जे गुंडाळ्या पाईप असतो ते रेन पाईप, तर ते पाईप आतरलेलं आहे. आणि हे बघू शकता आपलं चवळीचं पण एक दांड आहे, त्याच्यावर तीन म्हणजे एक बेड, त्याच्यावर तीन लाईन अशा केलेल्या आहेत मित्रांनो. तर बघू शकता ह्या पद्धतीनं असं सगळं आपलं भाजीपाल्याचे नियोजन लावले यावर्षी. तर बघू शकता आता भाव येईल तेव्हा तुम्हाला व्हिडिओ टाकेलच आपलं काढणीला आल्यावर. तर मित्रांनो बघू शकता हे काकडीचे इतक्या अंतरावरती आपण लागवड केली आणि ही फवारून झाली मित्रांनो. आता आपण व्हिडिओ समाप्तीकडे चाललोत, म्हणजेच आपला व्हिडिओ आता थोड्याच वेळामध्ये आपण एंडिंग करणार आहोत. तर म्हणलं चला दाखवतो तुम्हाला आपलं भाजीपाला थोडासा कसा आला, म्हणजे बारीक बारीक आहे, परंतु म्हणलं थोडंसं दाखव, त्यासाठी तुम्हाला दाखवायला. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा आपल्याला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.